नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील एक चॉकलेट बॉय तसेच गुणी अभिनेता म्हणून संकर्षण कऱ्हाडेकडे पाहिले जाते. संकर्षण हा एक उत्तम अभिनेता, कवी, लेखक आणि सूत्रसंचालक आहे. संकर्षणने आजवर अनेक मालिका, चित्रपट, नाटकामध्ये काम केले आहे. सध्या तो झी मराठी वाहिनीवरील ड्रामा ज्युनियर्स या कार्यक्रमाचा परीक्षक आहे. झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेला संपून बराच अवधी झाला असला तरी या मालिकेतील कलाकार अजूनही हृदयात घर करून बसले आहेत. याच मालिकेत संकर्षण कऱ्हाडे याने समीर हे सहकलाकाराचे पात्र साकारले होते. याच मालिकेमुळे तो अजूनच घराघरात जाऊन पोहोचला आहे. तर मंडळी, तुम्हाला संकर्षण कऱ्हाडे यांची पत्नी कोण आहे ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. संकर्षणच्या पत्नीचे नाव शलाका पांडे असं आहे. शलाका ही दिसायला खूपच सुंदर आहे. दोघांमधील बॉन्डिंग खूपच छान आहे. ती एक उत्तम चित्रकार आहे. शलाका सोशल मीडियावर सक्रिय असून तिची विविध चित्रे ती पोस्ट करत असते. या जोडप्याला वीस जून दोन हजार एकवीस रोजी दोन जुळे मुले झाली. त्यांच्या मुलाचं नाव सर्वज्ञ आणि मुलीचे नाव स्रग्वी असं आहे. संकर्षणने आजवर माझी तुझी रेशीमगाठ, माझी या प्रियाला प्रीत कळेना, आभास, किचन कलाकार, आम्ही सारे खवय्ये यासारख्या अनेक मालिकेत काम तसेच सूत्रसंचालन केले आहे. तर मंडळी, तुम्हाला संकर्षण हा अभिनेता आवडतो का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.